श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा हे गणेश भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात. जो गणेश भक्त मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो, उपासना करतो, त्याच्या 100% इच्छा हे गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करत असतात. तसेच गणपती बाप्पा हे विद्येची देवता आहेत, बुद्धिदाता आहेत, ते सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत. आपल्या भक्तांच्या जीवनातील दुःखे नष्ट करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. गणपती बाप्पांच्या काही खास तिथी आहेत, ज्याप्रमाणे संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे. तसेच गणपती बाप्पांचा अत्यंत खास दिवस म्हणजे विनायक चतुर्थी. आणि विनायक चतुर्थी जी आहे तर ती 28 जूनला आलेली आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील. पुराणानुसार पौर्णिमेनंतर चतुर्थी येते तर ती असते संकष्टी चतुर्थी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारे देव आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या कृपेने जीवनातील अशक्य गोष्टीसुद्धा सहज शक्य होत असतात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून, उपवास करून जो कोणी मनोभावे गणपती बाप्पांची उपासना करतो त्याच्या नक्कीच इच्छा पूर्ण होतात. त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये सुखसमृद्धी, ऐश्वर, वैभव याची प्राप्ती होत असते. परंतु जरी आपल्याला उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण गणपती बाप्पांना काही वस्तू या दिवशी अर्पण करू शकतो. आपण घरीच किंवा बाहेर जाऊन या वस्तू मंदिरामध्ये अर्पण करू शकतो. ज्यांना मंदिरामध्ये जाणे शक्य आहे त्यांनी अवश्य मंदिरामध्ये या दिवशी जावे, गणपती बाप्पांचे दर्शन करावे आणि गणपती बाप्पांना या वस्तू अर्पण कराव्यात. परंतु काही कारणाने ज्यांना गणेश मंदिरामध्ये जाणे शक्य नाही तर त्यांनी घरीच गणपती बाप्पांची पूजा करून गणपती बाप्पांना या दिवशी विधिवत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण सेपरेट पूजा मांडू शकतो किंवा देवघरामध्येच गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि आवर्जून गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वा, जास्वंदीची फुले तर ही सुद्धा अर्पण करायची आहेत. याचप्रमाणे आपण आपल्या इच्छेनुसार कोणकोणत्या वस्तू अर्पण करू शकतो याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, कधीकधी घरामध्ये सततचे कलह, वादविवाद असतात किंवा सततचे आजारपण असते. तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण गणपती बाप्पांना ह्या वस्तू अर्पण करू शकतो. त्यापैकी पहिली आहे ती म्हणजे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेल्या दुर्वा. 21 दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, परंतु त्या फक्त आपल्याला अर्पण करायच्या नाहीत तर एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यासाठी आपल्याला घरी जर आपण हा उपाय करणार असू तर अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ह्या 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना व्यवस्थित हिरव्यागार आणि त्रिदली अशा दुर्वा आपल्याला निवडायच्या आहेत. सुकलेल्या वाळलेल्या दुर्वा अजिबात घ्यायच्या नाहीत.
21 दुर्वा घेतल्यानंतर आपल्याला एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक वेळेला गणेश स्तोत्र किंवा संकटनाशन जे स्तोत्र आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. किंवा जर आपल्याला शक्य असेल तर आपण गणपती अथर्वशीर्ष सुद्धा म्हणू शकतो. जर आपल्याला काहीच शक्य नसेल तर गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः आपण म्हणू शकतो किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणू शकतो. असा बाप्पांचा जो मंत्र आपल्याला म्हणणे शक्य आहे तो मंत्र म्हणायचा आणि ही दुर्वा बाप्पांच्या चरणावरती आपण अर्पण करू शकतो किंवा मस्तकावरती अर्पण करू शकतो. यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची. त्यानंतर आपल्याला पुन्हा संकटनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष किंवा बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे आणि ही दुर्वा अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे 21 दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्या गणपती अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्र किंवा कोणताही बाप्पांचा मंत्र म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला हात जोडून आपली जी समस्या आहे ती बाप्पांना सांगायची आहे आणि या समस्यातून आम्हाला मार्ग दाखवा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे बाप्पांच्या अतिशय प्रिय 21 दुर्वा आपण या दिवशी अर्पण करू शकतो. याचप्रमाणे घरातील पैशासंबंधीच्या अडचणी संपाव्यात म्हणून आपल्याला बाप्पांना 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. पांढरे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि नवीनच तांदूळ घ्यायचे आहेत. इतर कोणत्याही गोष्टीसाठी वापरलेले किंवा अगोदर देवांना वाहिलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. आणि हे तांदूळ आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बाप्पांच्या चरणावरती जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे आणि एक तांदूळ घ्यायचा आणि त्या फुलावरती म्हणजे बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हा तांदूळ अर्पण करताना आपल्याला म्हणायचं आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः असं म्हणत आपल्याला हा तांदूळ अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, हाच मंत्र म्हणायचा, अर्पण करायचा. असं आपल्याला 21 वेळेला 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. हा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने मनोभावे आपल्याला उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे दुसरी वस्तू म्हणजे आपण बाप्पांना या दिवशी 21 तांदूळ अर्पण करू शकतो. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील, आपल्याला मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल किंवा मुलांची नोकरी असेल त्यामध्ये त्यांना प्रमोशन मिळण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. मूग हे अखंड घ्यायचे आहेत, मुगाची डाळ घ्यायची नाही, तर अख्खे 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. आणि आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊन किंवा मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरीच हे 21 मूग ओम गण गणपते नमः असं म्हणत आपल्याला अर्पण करायचे आहेत. म्हणजे एक मूग अर्पण करायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं, दुसरा मूग अर्पण करायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं. अशा प्रकारे 21 मूग आपल्याला अर्पण करायचे आहेत.
आता हे 21 मूग अर्पण केल्यानंतर जर आपण हे मूग घरीच अर्पण केले तर मग काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी हे मूग जे आहेत तर ते आपण आमटीमध्ये किंवा भातामध्ये शिजवू शकतो आणि आपल्या मुलांना तो भात खायला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जर मंदिरामध्ये हे मूग अर्पण केले तर ते त्याच ठिकाणी राहतील. तसेच आपण जे तांदूळ बाप्पांना अर्पण करतो, घरी जर आपण हा उपाय करणार असू तर त्या तांदळातील काहीशे तांदूळ 5, 7, 11 किंवा पूर्ण 21च्या 21 तांदूळ आपण लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. यामुळे ज्या काही पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तर अशा प्रकारे हिरवे मूग जे आहेत तर ते सुद्धा आपण बाप्पांना आपल्या मुलांसाठी जर काही समस्या असतील तर अर्पण करू शकतो. हिरवे मूग जे आहेत तर ते बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि जर आपल्या मुलांचा बुध ग्रह मजबूत असेल तर मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत असते, त्यांची स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होत असते. त्यामुळे मुलांच्या प्रगतीसाठी आपण हिरवे मूग हे बाप्पांना या दिवशी आवर्जून अर्पण करू शकतो. याचप्रमाणे आपण बाप्पांना या दिवशी जास्वंदीची फुले अर्पण करू शकतो. बाप्पांचे अतिशय प्रिय असे 21 मोदक या दिवशी बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. गुळ खोबरे नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. तसेच 21 बुंदीचे लाडू जे आहेत तर ते सुद्धा आपण बाप्पांना या दिवशी अर्पण करू शकतो. कोणतीही बाप्पांना प्रिय असलेली वस्तू आपण या दिवशी बाप्पांना अर्पण केल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होत असतात.